जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कनेक्टिव्हिटीबद्दल असणार आहे. पनवेलवरून आणि खांडेश्वर स्टेशनपासून आपल्याला कशा प्रकारे करंजाडेमध्ये येण्यासाठी शेअर ऑटो, एन एम टीच्या बसेस किंवा एस टी अवेलेबल होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. परिपूर्ण माहिती कनेक्टिव्हिटीबद्दल मी पुढे दिलेली आहे.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला करंजाडेची कनेक्टिव्हिटी आपण पनवेल आणि खांडेश्वर या रेल्वे स्थानकापासून दाखवणार आहोत. त्याशिवाय आजूबाजूला जर काही कनेक्टिव्हिटी असेल किंवा काही डेव्हलपमेंट होणारी असेल ते देखील आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. कारण मित्रांनो, बऱ्यापैकी सबस्क्रायबरची, बऱ्यापैकी क्लायंटची रिक्वायरमेंट होती की करंजाडेची जी कनेक्टिव्हिटी आहे येण्या जाण्यासाठी ती काय असणार आहे. तर मित्रांनो, सध्या आपण पाहत आहात हा करंजाडेचा आठ लेनचा रोड, प्रपोज्ड आठ मीटर आठ लेनचा रोड असणार आहे. आणि हा आपला कॉलेज फाटा. कॉलेज फाट्यावरून आपण पुढे उरण नाक्याकडे जाऊन पनवेलच्या दिशेने जाणार आहोत. पनवेल स्टेशनची जी जे अंतर असणार आहे ते फक्त तीन किलोमीटरचे असणार आहे करंजाडेपासून. आणि हा नदीचा ब्रिज आपण पाहू शकता. या साईडला करंजाडे, या साईडला पनवेल आपण पाहू शकता. आणि हे पनवेलचं मोठं मार्केट आहे, उरण नाका म्हणून प्रसिद्ध असं हे मार्केट. भाजी, धान्य, मच्छी, चिकन, मटन अशा प्रकारचे सर्व काही आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणारा हा मार्केट आहे, रायगड बाजार. आणि मित्रांनो, ही आपली लालपरी जी पनवेल एस टी स्टँडपासून उरणकडे जाणारी आहे आणि आपण सध्या आता चाललो आहोत खांडेश्वर रेल्वे स्थानकाच्या दिशेने. मित्रांनो, हा प्रपोज्ड आठ लेनचा रोड असणार आहे जो एअरपोर्टकडे जाणार असणार आहे. त्यातल्या त्यात आपला हा जो रोड आहे खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे देखील जाणार आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, डेव्हलपमेंट खूपच जलद गतीने या ठिकाणी होत आहे. कोरोनानंतर या ठिकाणी अतिवेगाने हे डेव्हलपमेंट झालेलं आहे, कारण करंजाडे हा जो नोड आहे अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या अगदी शेजारीच लागून आहे. त्याचबरोबर पनवेल आणि खांडेश्वर ही दोन रेल्वे स्थानके देखील उपलब्ध आहेत. उजव्या हाताला मित्रांनो आपल्याला नवीन बस डेपो पाहायला मिळणार आहे. हा आपण पाहू शकता नवीन बस डेपो. आणि हा जे एन पी टीचा ब्रिज आपण पाहू शकता. या ब्रिज खालून आपण सरळ गेल्यावर आपल्याला एअरपोर्टकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि उजवीकडे जर आपण गेलो तर आपण जातो खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे, जे फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळते. डाव्या हाताला मित्रांनो आपण पाहू शकता एअरपोर्टचे काम जोरात सुरू आहे. अगदी आपल्या करंजाडेला लागूनच हा एअरपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता हा एअरपोर्ट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ.
दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो ऑपरेशनल होणार आहे हा एअरपोर्ट. त्या अगोदर जर आपल्या काही इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन असेल तर लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करून घ्या, कारण दोन हजार पंचवीस नंतर एअरपोर्ट चालू झाल्यावर या ठिकाणचे जे रेट्स आहेत खूपच प्रचंड गतीने वाढणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. मार्च एंडिंग असल्यामुळे बऱ्यापैकी ऑफर्स देखील आपल्याला मिळणार आहेत. आपण पाहू शकता लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव या आपल्या नवी मुंबईच्या विमानतळाला देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण हे खांडेश्वर रेल्वे स्थानक पाहू शकतो. त्याच्या पुढे Mansarovar railway station, Kharghar railway station, Belapur railway station. बेलापूरपर्यंतचा view मित्रांनो आपल्याला या ठिकाणी या ब्रिजवरून पाहायला मिळतोय. या ठिकाणी आहे ओल्ड पनवेल. हा J N P T highway आहे, एम जी एम सर्कलवरून येतो आणि पुढे जातो जे एन पी टीकडे. अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी या करंजाडे नोडसाठी आपल्याकडे मिळणार आहे. हे आहे एअरपोर्ट आणि करंजाडे आपण पाहू शकता, शेजारीच करंजाडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही काळुंद्रे नदी आपण पाहू शकता. उलवेचा देखील व्ह्यू आपल्याला या ठिकाणी या ठिकाणाहून पाहायला मिळणार आहे. पुढे मित्रांनो आपण आता चाललो आहे खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे. अवघ्या दोन किलोमीटरचं अंतर आपल्या करंजाडे नोडपासून आपल्याला खांडेश्वर रेल्वे स्थानकाचे आहे आणि तीन किलोमीटरचे अंतर पनवेल रेल्वे स्थानकाचे आहे. सुरुवातीला आपण पाहिलेच असेल पनवेल रेल्वे स्थानक आणि हा एक्सटेन्शन या ठिकाणी दिलेला आहे. सेपरेटली तो जातो खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे. खूपच चांगल्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आणि डाव्या बाजूला आपण पाहू शकता सिडकोच्या लॉटरी सिस्टमच्या इमारतीचे काम या ठिकाणी चालू आहे. खूपच जलद गतीने हे देखील काम चालू आहे. या इमारती मित्रांनो खांडेश्वर स्टेशनला लागूनच आपल्याला पाहायला मिळतील. आणि पलीकडे आपण पाहू शकता कामोठे आपल्या या ठिकाणी दिसणार आहे. ब्रिजच्या पलीकडे राईट घेतला तर आपण जातो ओल्ड पनवेलकडे आणि आपण लेफ्ट घेतलेला आहे आणि आपण आता चाललो आहोत खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे. आपण पाहू शकता रेल्वे स्टेशनच्या दुतर्फा सिडकोच्या आपल्याला इमारती पाहायला मिळणार आहेत. या इमारती ज्या आहेत सिडको लॉटरी सिस्टममधून आपल्याला मिळणार आहेत. आणि हे खांडेश्वर स्टेशन आपण पाहू शकता पार्किंग बाहेर लागलेली आहे. पार्किंगसाठी देखील जागा उपलब्ध नाही अशी ही कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे आहे खांडेश्वर रेल्वे स्थानक. मित्रांनो आपण पाहू शकता खांडेश्वर रेल्वे स्थानकाचे देखील काही रिपेअरिंगचे काम चालू आहे. काही दिवसांमध्ये हा ॲक्टिव्ह होणारा रोड दोन किलोमीटरचे अंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटरचे अंतर आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरचे अंतर. पनवेल रेल्वे स्थानकाला जाईपर्यंत आपल्याला मध्यंतरी बऱ्यापैकी मार्केटच्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत, जेणेकरून खांडेश्वर रेल्वे स्थानकाकडे जाताना आपल्याला मार्केटच्या सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत. पण रोडची कनेक्टिव्हिटी पाहता खूपच सफिशियंट रोड आहेत, मोठे मोठे रोड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आपण परत आता आपल्या करंजाडे नोडकडे चाललो आहोत. आपण पाहू शकता पुन्हा एकदा आपण या ब्रिजवरती आलो आहोत. हा आहे ओल्ड पनवेलचा परिसर आणि मध्ये आपल्याला एक्सटेन्शन आहे नदीचं आणि नदीच्या पलीकडे आपण पाहू शकता करंजाडे नोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही काळुंद्रे नदी आहे, काळुंद्रे नदीचा हा ब्रिज आहे आणि ह्या पलीकडे आपण पाहू शकता करंजाडे आणि याच्या अपोजिट हा जो आहे हा अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. मगाशी आपण जाताना त्या ठिकाणी थांबलो होतो. आता आपण परत उलट्या दिशेने आपल्या करंजाडे नोडकडे चाललो आहोत आणि हा जो एक्झिट आहे आपल्याला सोडतो करंजाडे नोडकडे. आपण पाहू शकता डाव्या हाताला करंजाडे आहे. सरळ आपण गेल्यावरती आपण जातो जे एन पी टी उजव्या हाताकडे आणि डाव्या हाताकडे पळसपाकडे पुणा किंवा गोवा हायवेला जाण्यासाठी. आता मित्रांनो आपण एक्सटेन्शन घेऊन खाली उतरल्यावर आपल्याला या ठिकाणी डाव्या हाताला हा जो नवीन बनलेला बस डेपो आहे तो पाहायला मिळणार आहे. हा येत्या काही दिवसांमध्येच सुरू होणारा नवीन बस डेपो आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा आपण पाहू शकता बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी हा एअर आपला जो बस डेपो आहे तो एकदा बघून घ्या. मध्ये जवळजवळ सात बस स्टॉप्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बस डेपो चालू झाल्यावर आपल्याला बऱ्यापैकी चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, जेणेकरून पनवेल, मुंबई, ठाणे, पेण या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला बसेस उपलब्ध होणार आहेत. चिंचपाड्याचे कालभैरव मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि आपले ऑफिस मित्रांनो या मंदिराच्या शेजारीच आपल्याला पाहायला मिळणार आहे एम जी एंटरप्राइजेसच्या नावाने. आणि येत्या काळामध्ये हा आठ लेनचा रोड या ठिकाणी होणार आहे आणि हे आपलं ऑफिस आहे मित्रांनो एम जी एंटरप्राइजेसच्या नावाने. हा रोड पुन्हा एकदा जातोय आपला पनवेलच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने जातो तो आपला खांडेश्वरकडे. रिक्षा स्टँड्स आपण पाहू शकता, नाक्या नाक्यावर आपल्याला रिक्षा स्टँड्स पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे रोडची कनेक्टिव्हिटी खूपच चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत मिळणार आहे. एन एम टीच्या बसेस आहेत, आपली लालपरी एस टी आहे, त्याचबरोबर शेअर ऑटो आपण पाहू शकता. पुन्हा एकदा हा रिक्षा स्टँड या ठिकाणी आलेला आहे. अशापैकी बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी आपल्याला मित्रांनो पनवेल आणि खांडेश्वरला जाण्यासाठी करंजाडे या ठिकाणाहून पाहायला मिळते. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की जी कनेक्टिव्हिटी आहे ती आपल्याला दाखवायची होती की पनवेलवरून येण्या जाण्यासाठी कशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे आणि खांडेश्वरवरून येण्या जाण्यासाठी कशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. मित्रांनो रोडचे काम चालू झालेले आहे. या उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी रोडचे काम संपून जाणार आहे. त्यानंतर येत्या काही काळामध्येच एअरपोर्टचे काम, एअरपोर्ट देखील ऑपरेशनल सुरू होणार आहे. त्यानंतर या ठिकाणचे जे प्रॉपर्टीचे रेट्स आहेत, दर आहेत ते भरपूर वाढणार आहेत. त्यामुळे जर आपला इन्व्हेस्टमेंट करायचा प्लान असेल तर लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करून घ्या, कारण येत्या काही काळामध्ये या ठिकाणचे जे दर आहेत ते भरपूर वाढणार आहेत. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलो आहोत कॉलेज फाट्याकडे. हा या ठिकाणचा एक लँडमार्क आहे कॉलेज फाटा. आपण पाहू शकता या ठिकाणी बऱ्यापैकी मोठी बाजारपेठ आपल्याला पाहायला मिळणार आहे. बस डेपो, बस स्टॉप्स आहेत, रिक्षा स्टँड आहेत. आपण पाहू शकता कॉलेज फाटा या नावाने प्रसिद्ध कॉलेजला जाणारे मुलं या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी आपल्याला शेअर ऑटो आहेत, शेअर टॅक्सी आहेत, प्रायव्हेट ऑटो देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. एन एम टीचा बस थांबा या ठिकाणी आहे, एस टीचा देखील बस थांबा आपण पाहू शकता. एस टी या ठिकाणाहून आता जस्ट गेली आहे, ती जाणार आहे पनवेलकडे. तर अशा पैकी अशा प्रकारची ही कनेक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एस टी, त्यानंतर एन एम टीच्या buses, share auto, private auto, share taxi अशापैकी सर्वांचीही हा जो स्टॉप आहे हा खूपच प्राईम लोकेशन आहे कॉलेज फाटा. या ठिकाणी आपल्याला मोठी बाजारपेठ देखील आहे. अन्नधान्य, कडधान्य, त्याबरोबर कपडे, फ्रूट्स इत्यादी बऱ्यापैकी मोठं मार्केट आपल्याला या कॉलेज फाटा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता आता एन एम टीची बस आलेली आहे जी करंजाडेवरून पनवेलच्या दिशेने चालली आहे. शहात्तर नंबरची ही बस आपण पाहू शकता. दर पंधरा मिनिटांनी मित्रांनो बस आपल्याला मिळते. त्याचबरोबर पेट्रोल पंप्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी मित्रांनो आपल्याला करंजाडे या लोकेशनमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.